Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. एकीकडे मोदी, दुसरीकडे राणे हे कोकणच्या विकासाचं कॉम्बिनेशन आहे- देवेंद्र फडणवीस. ही निवडणूक देशाकरता महत्त्वाची. देशाचा नेता निवडण्याची निवडणूक. आपल्यासमोर केवळ दोन पर्याय, विश्वगौरव मोदीजी, दुसरीकडे राहुल गांधी यांच्या नेतृत्वात 26 पक्षांची खिचडी. शरद पवार यांनी आपला जाहीरनामा जाहीर केला. जाहीरनामा राहुल गांधींचा चालणार आहे. आपली महायुती, मोदीजींच भक्कम इंजिन, आपली गाडी विकासाची गाडी, आपली गाडी पुढे जातीये. तिकडे प्रत्येकजण म्हणतोय मी इंजिन आहे, तिकडे डबे नाहीत, फक्त इंजिन आहे. उद्धवजींच्या इंजिनमध्ये आदित्यला जागा, पवारांच्या इंजिनमध्ये सुप्रिया सुळेंना जागा आहे, राहुल गांधीच्या इंजिनमध्ये सोनिया गांधी, प्रियंका गांधी यांना जागा आहे. तुम्हाला जागा नाही. तुम्हाला जागा मोदीजींच्या इंजिनमध्ये आहे. त्यासाठी राणेसाहेबांना मतदान करा. पुढच्या टर्ममध्ये 20 लाखाचं बिनव्याजी कर्ज तरुणांना देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतलाय. 2026 नंतर अर्धा मंच महिलांचा असेल. समाजात प्रत्येक घटकाला घेऊन मोदीजी पुढे चालले. महाराष्ट्रातील सरकार हे मोदीजींसोबत काम करणार आहे, हे वसुली सरकार नाही. मला निश्चितच सांगायचं आहे, नारायण राणे जगाच्या पाठीवर कुठे असले तरी त्यांच्या डोळ्यासमोर नेहमी कोकण असतं. कोकणाचा विकास हे ध्येय असतं. मोदीजींना सांगून राणेसाहेब इंडस्ट्री कोकणात आणतील, कोकणचं चित्र बदललेलं असेल. जगाच्या पाठीवर मोदीजींनी भारताला सन्मानाचं स्थान मिळवून दिलंय. आता तो भारत राहिलेला नाही. 2019 नंतर एकतरी बॉम्बस्फोट भारतात झाला का? कोविडच्या काळात जगात 3 ते 4 देशांकडे लस होती. मोदीजींनी स्वतः पुढाकार घेऊन देशात लस तयार केली. मोदीजींना आशीर्वाद देण्याची हीच वेळ आहे. एकीकडे मोदीजी, दुसरीकडे राणेजी हे विकासाचं कोकणच्या कॉम्बिनेशन आहे.
शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या सभेमध्ये ज्यांना आशीर्वाद देण्याकरता, निवडून देण्याकरता, मतदान करण्याकरता आपण सगळे लोक एकत्रित आलो आहोत, असे कोकणचे सुपुत्र, केंद्रीय मंत्री आणि आपले लाडके उमेदवार नारायणराव राणेसाहेब.
मंचावर उपस्थित आमचे सहकारी रवींद्र चव्हाणजी, उदय सामंतजी, दीपक केसरकरजी, प्रवीण दरेकरजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित निलेश राणेजी, नितेश राणेजी, किरण सामंतजी, अपूर्वा ताई सामंत, प्रमोदजी जठार, राजनजी तेली, बाळाभाऊ माने, मधु चव्हाणजी, सदानंद चव्हाणजी, श्वेता कोरगावकर, राहुल पंडित, शिल्पाताई सुर्वे, राजेश सावंत, केतन शेटे, संजय आंग्रे, ऋषिकेश केळकर, संदीप मिस्त्री, अजित यशवंतराव, सुरेश गुरव, भास्कर सुतार, चंद्रकांत मांडवकर, सुजाता साखळी, वर्षाताई भोसले, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, माझी नाही आहे. त्यामुळे मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आता तो पण महिला ज्यावेळेस पायावर उभ्या राहतात त्यावेळेस संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींनी या ठिकाणी केलं आहे. आणि आता एवढंच नाही आहे, आपल्याला कल्पना आहे आता आमच्या मंचावर महिला कमी दिसत आहेत, पण 2026 नंतर हे चालणार नाही आहे. अर्धा मंच महिलांना द्यायचा आहे, कारण मोदीजींनी आता कायदा केलाय 2026 नंतरच्या विधानसभेच्या निवडणुकीत 33% महिला आमदार होणार आहेत आणि 33% महिला खासदार होणार आहेत. त्यामुळे महिलांचा विशेष आशीर्वाद हा मोदीजींच्या पाठीशी आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला घेऊन मोदीजी पुढे चालले आहेत. आज आपण पाहू शकतो शेतकऱ्यांकरता शेतकरी सन्मान योजना मोदीजींनी सुरू केली. मोदीजींनी 6,000 रुपये दिले तर राज्यांनीही 6,000 रुपये दिले. आज आमच्या शेतकऱ्यांकरता फसल बीमा योजना असेल, भंडारणाची योजना असेल, शेतमालावर प्रक्रियेची योजना असेल, वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम कसं करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला. आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राला सिंचनाकरता जवळजवळ 26,000 कोटी रुपये माननीय मोदीजींनी दिले आणि एक प्रकारे महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून होत आहे. बंधू भगिनींनो, एवढंच नाही, समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदीजींनी केला. आमचे जे 12 बलुतेदार आहेत, आमचे जे पारंपरिक व्यावसायिक आहेत, यांच्याकरता विश्वकर्मासारखी योजना आणली आणि या 12 बलुतेदारांना त्या ठिकाणी सर्व प्रकारची मदत करून त्यांच्या व्यवसायात आधुनिकता आणून त्यांच्या पुढच्या पिढीला त्या ठिकाणी तंत्रज्ञान देऊन आणि जास्तीत जास्त त्यांना वित्त पुरवठा करून त्यांचा व्यवसाय कसा बळकट करता येईल हा प्रयत्न मोदीजींनी केला. आज आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्या माध्यमातून आदिवासी पाडे असतील, तांडे असतील, तिथलं चित्र बदलण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आज आपण पाहू शकतो, आत्ताच उदय सामंत सांगत होते की या ठिकाणी आपला महाराष्ट्र हा इन्व्हेस्टमेंटमध्ये पहिल्या क्रमांकावर आला.
आणि केवळ पहिल्या क्रमांकावर नाही आला, तर आपल्या नंतरचे जे 3 राज्य आहेत त्या 3 राज्यांची टोटल एकत्रित केली तरी त्यापेक्षा जास्त इन्व्हेस्टमेंट आपल्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आली. कारण लोकांना हे माहिती आहे की महाराष्ट्रातलं सरकार मोदीजींसोबतचं सरकार आहे. हे सरकार अडवणूक करणारं सरकार नाही आहे, हे लुटणारं सरकार नाही आहे, हे वसुली करणारं सरकार नाही आहे. 2.5 वर्ष त्यांनी वसुली सरकार पाहिलं आणि म्हणून आज इतक्या मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येत आहेत. आणि मला खरोखर आनंद वाटतो सांगताना, आज ज्यावेळेस उदय आपण अनेकांशी चर्चा करतो, कोकणामध्ये देखील किती मोठ्या प्रमाणात आज इंडस्ट्रीला यायचं आहे, उद्योगांना यायचं आहे, व्यवसायांना यायचं आहे. एक लोकांचा विचार बदलतोय. हा का बदलतोय याचं कारण आहे या देशामध्ये एक मजबूत सरकार आहे. बंधू भगिनींनो, कोविड नंतर परिस्थिती देशाची नाही जगाची बदलली आणि जगामध्ये पूर्वीच्या काळामध्ये लोक विशेषतः सगळे पश्चिमी देश चीनचा उपयोग फॅक्टरी सारखा करायचे. जगाच्या उत्पादनाच्या 30% उत्पादन एकटा चीन करायचा. पण कोविड नंतर जगाच्या लक्षात आलं आता चीनवर भरोसा ठेवता येणार नाही आणि आता जगाची आशा एकच आहे. जगाला वाटतं पुढची फॅक्टरी ऑफ वर्ल्ड केवळ आणि केवळ भारत होऊ शकतो, कारण भारताजवळ मोदीजींसारखं मजबूत नेतृत्व आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणात गुंतवणूक येते आहे, गुंतवणूक येते आहे, त्यामुळे रोजगाराची निर्मिती होते आहे, आमच्या तरुणाईच्या हाताला काम मिळत आहे. आज
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.